चालकाचा ताबा सुटला, भरधाव स्कॉर्पिओ गाडी थेट हॉटेलमध्ये घुसली. लातूरच्या मुरुड येथील घटना. लातूर जिल्ह्यातील मुरुड शहरानजीक एक भीषण अपघात झालाय. यात भरधाव स्कॉर्पिओ गाडी चक्क हॉटेलमध्ये घुसल्याची घटना घडली आहे. ही अपघाताची घटना आज 16 फेब्रुवारी दुपारच्या सुमारास घडली आहे. चालकाचा ताबा सुटल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. दरम्यान या अपघातात एक जणांचा मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी झाले आहेत, तर 3 ते 4 जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती पोलीस प्रशासनाने दिली आहे. दरम्यान या अपघातातील जखमींना मुरुड शहरातील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. अशातच अपघाताची माहिती समजताच मुरुड पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून कार चालकाची चौकशी केली जात आहे. दरम्यान अशीच एक अपघाताची घटना अहिल्यानगर पुणे महामार्गावरील चास गावाजवळ घडली आहे. या डिझेलचा टँकर उलटल्याची घटना घडली आहे. चास जवळील धोकादायक वळणावर अंदाज न आल्याने भरधाव टँकर पलटल्याने टँकरमधील हजारो लिटर डिझेल रस्त्यावर सांडलं आहे. तर टँकर पलटल्यानंतर नागरिकांनी डिझेल घेण्यासाठी एकच झुंबड केल्याचं बघायला मिळालं आहे. परिणामी नगर पुणे रोडवर जवळजवळ 2 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाने तातडीनं घटनास्थळी धाव घेत डिझेल टँकरवर साबण मिश्रित पाणी उडवलं आहे. तसेच नगर तालुका पोलीस आणि अग्निशामक दल देखील घटनास्थळी रवाना झालं आहे. Bureau report, SBN Marathi, Latur.